अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धर्म बसून शिकाय र करतस हनुमान राशी देवरा. धाराशी है शिंग आमच्या धाराशी है शिंग. होरीव नाकवा कोण नाकवा रे, होरीव नाकवा कोण नाकवा.
स्वागत करतोय तुमचा तुमच्या लाडक्या आवडत्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर तुमका थंबनेलवरनं समजलं असेल आपण आता चाललो दिर्बादेवी आईची होळी तोडू. तर आता ह्यो होळी तोडूचो थरार काय कार्यक्रम असता तो सगळं तुमका ह्या व्हिडिओत बघूक मिळतलो आणि त्याच्यामुळे मध्ये खरंच स्किप करू नको, पूर्ण बघा. आणि होळी क-, ह्या करताना काय काय धमाल झालेली आहे ती सगळी तुमका ह्या व्हिडिओत दाखवलेली आहे. त्याच्यामुळे होळी रे होळी,
पुरणाची पोळी.
तुमका सगळ्यांका होळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. चला तुमचं जास्त वेळ नाही, डायरेक्ट आपण काय जाऊया होळी तडतात थंय. सोनीवाडीत आपण इलेले आहोत आणि ह्या साईडकाच पुढे काहीतरी ती होळी तोडतात. तर चला जाऊया डायरेक्ट आणि होळी बघूया खंय तोडतात ती. तर हे बघा अकडी आता आवाज येऊक लागलो, हेच काहीतरी तोडतात. आता बघूया आपण खंय तोडतात ती. सगळे गावकरी मंडळी जमलेली असा आपली. कधी लास
मुळापासून घे आता तो बघा.
तर ही बघा, ही आता होळी ठरलेली आ ही, तर ही आता तोडूची आ. तर त्याच्यासाठी सगळी ह्या चालले आहेत, वरती रशी वगैरे बांधतात ते बघा, तुमका झूम करून दाखवत आहे. हे बघा हे सगळे जमलेले आहेत बघा. असला मागच्या वर्षी ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितलेलो हा त्यांका समजात की मागच्या वर्षीपेक्षा ही मोठी आता ह्या वर्षी, त्याच्यामुळे ह्या वर्षी अजून मजा येतली हा.
वरती त्या फणसावर गेलो.
जया
अरे
हो त्या घेतलंय मी क्लिअर एकदम. सुरुवात करतले, त्याच्यामुळे आता ही धमाल असता मजा, वर्षात एकदाच येता ही मजा. सगळे गावकरी आपले सगळे एकत्र मिळतात, त्याच्यामुळे. ती बघा वरती बांधलेली आहे, तीच रशी सरळ हे बघा या साईड का घेतलेली आहे. तर बघूया चला, तुमका तर पूर्ण बघूक मिळतले कशी तुटतात, कशी तोडतात आणि कशी ती पडतली ती आता. कधी ते बघा चाय मिळाली, आता चाय पिऊन घेता. आता चाय पिऊन झाल्यानंतर आता या सुरुवात करतील वडूक परत. हे बघा, तर हे बघा सुरुवात झालेली आहे आता. ती खाच आहे ना, खाच मारून घेतात, म्हणजे आता कसा ती होळी पाडूक सोप्या जायत. मोस्ट ना तुटत इलेलो हा, त्याच्यामुळे आता सगळे मागे मागे ते सरकलेले आहेत. कारण कसा माहित आहे शेवटी तर ह्या खायच्या साईटीक वळात ह्या काय आपण सांगू शकत नाही. हे बघा सगळ्या चारी बाजून आता कट करून झालेला आणि वडणारे ते बघा तकडी आहेत. हे बघा आता बघूया खय कसो पडता तो बघूया. वडून धरूक सांगितलेलं आहात, सगळे मागे सरकले. तर अशा रीते मस्तपैकी व्यवस्थित अशी होळी ह्या इलेली ह्या खाली. तो आपोआप आहे बघा.
गावकऱ्यां बरोबर नाही नारळ आणल्या म्हणून तो फुटलो.
<laughs>
हो.
भाव बघा कसो गुट्टा आता. ही गुट्टाची वेगळी पद्धत आहे, याच्याकडनं शिकून घेऊ काही.
होय होय, ही कोणाक तरी जमत नाही.
कोणाक तरी जमत नाही ते हेच होय वरती पोलार चढणारे.
हा, आणि हेच काम करू शकतात ते.
होय होय.
का सरळ ना व्यवस्थित सरळ करून घेतात, म्हणजे त्याच्या मध्ये मध्ये आडवे तिडवे फांदे आहेत ना ते कापून घेतात आणि सरळ करून घेतात. तो तो अडकता खाली. ही परतत पण ती परतत नाही. हा. परतली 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 परतली. ओ ली बघा, हय होळी असा आणि त्याच्यावर जी बांधू जो असता साग, तो आता हय साग ह्या करूक गेलेले आहेत. हे बघा, हय साग बघितल्याने आता तो साग तोडतले. हे बघा, एका जी नथनी लावून घेतले आहेत ना त्याच्यासाठी जे मेस्त्री आहेत तर ते व्यवस्थित ह्या करून घेतात आणि नथनीसाठी जो होल वगैरे आहे तो आता हे काढून घेतले, तर नथनी लावली जातली. हे बघा, खाच पाडून घेतात याच्यासाठी नथनी येतली आहे, नथनी लावतले. सगळे जे जे कोण गावकरी आता हय इलेले आहेत त्यांका सगळ्यांका जेवणाचो ह्यो प्रसादच असता. तर हे बघा, सगळे जेवक बसलेले आहेत. हे बघलं होय.
बस चला हे बघा सुरुवात करूया. मजा करतात सगळे. पुढे कोण हय लोक येतील त्यांचा जेवणाचा वगैरे सगळं हयच केला जाता आणि ह्याच्यानंतर मग कट्टेकारी येतले आणि ती आता होळी ओढूची जी काय ती ही सुरुवात होतली तिथंय होतली, कारण त्यांचो पहिलो मान असा कट्टेकारांचो. ते गाबीत येतात आणि त्याच्यानंतर मग ती होळी ओढूक सुरुवात करतले. आता आता होळी तकडना येता जवळ इली हा. आता तुमका दाखवता कशी वडीत आणतात ती, केवढी मोठी आहे ती. तर ही बघा आता होळी हय वरती आणल्यानी या वडीत हा आणि भरपूर गर्दी असा. फोदे मोजीतच येतात. हा, पाणी कशाक सरकासाठी. तर या बघा ह्याच्यातनं पाणी वतीतच येतात, दिसू शकता तुमका, कारण त्याच्यावरनं मग ती सरकत जातली पटापट.
होय होय.
काला
हे बघा आता अकडी इले त्यांका आणि एक तास होयो जामसंडत जाव जाणार कशी आहे ना
तो आहे ना, जाऊया आपण पाठी जाऊया, चल अकडना जाऊया.
तेवढा तरी या पॅकच केलंय मी. आमका पुढे काय जाऊ देत नाही म्हणून सांग.
हे बघा केवढी गर्दी आहे ना, आणि आमका जावचा पुढे गाडी घेऊन आणि जाऊक भीती पण वाटता.
सगळे सगळे हा, कारण आमचे मोजतले पुढे गेलो.
हिम्मत कोण करू शकत नाही क्रॉस करून जावची.
नाही.
पोलिसांनी त्यांच्या पाटणा लावलेले
पोलीस नाही ते.
गाडयेत मिळालं ना जायचं नाही.
नाही नाही थंय ना तरी पुढे गेले ना की
ही बाय
<laughs> हय मग हे बघा या होय दिसता घे.
चल तू पळा पळा ना.
वाट लावला.
थांब ना. आपला दिर्बादेवी नाका आहे, तिकडून आतमध्ये मग होळी घेऊन जाणार.
आणि ही मारुती आपली मारुती मंदिर तिथे होळी ठेवणार म्हणून सांग.
आता आम्ही थांबत नाही बसत कारण. आणि इकडे मारुती मंदिर आहे ना. आम्ही आता आम्ही निघाला, पण आता हे येणार ना होळी ओढून, तेका जरा एक दीड तास दोन तास पण लागले असते.
आता हे
तर आता हे येणार आणि दिर्बादेवीच्या आधी, दिर्बादेवी मंदिराच्या आधी ना हनुमान स्वारींचं मंदिर लागतात थंय, म्हणजे मंदिर असा, तर ती होळी थंय ठेवतात मंदिराच्या थंय.
मारुती मंदिराच्या
आणि मग ती रात्री म्हणजे रात्रीत ती होळी ना थोडीशी मंदिराच्या दिशेने सरकलेली असता, म्हणजे दिर्बादेवी आईचं मंदिर आहे ना त्या दिशेने सरकलेली असता, अशी आपल्या इकडली जी लोक आहेत ना ती म्हणतात.
दिर्बादेवी आणि असं घडता
आता खरा पण असतला शंभर टक्के, नाही तर उगाच कोण काय सांगित नाही. तर पूर्वापार चलत इलेली ती एक ह्या म्हणजे असा होता. तर आता निघाला तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटतो तो नक्की सांगा आणि उद्याचा व्हिडिओ बघू विसरा नको. तो असतलो
ही एवढी मोठी होळी उभी करण्याची करामत आहे ना, म्हणजे कौशल्य आणि केवढी हालत ह्या होता सगळ्यांची.
हा कौशल्य.
पण देवी आई सगळा कसा करून घेताना दिर्बादेवी आई, त्या बघा तुम्ही व्हिडिओ.
आणि असेच तुमका आता नवनवीन व्हिडिओ आपल्या होळी संदर्भात बघूक मिळतले. खेळ किंवा घुमट आता वेगवेगळ्या प्रकारचे आता, कारण होळी हा चालू तोपर्यंत असे मस्त मस्त छान छान तुमका धार्मिक असे व्हिडिओ बघूक मिळतले. तर आपल्या चॅनलवर येवा आणि मस्त मस्त व्हिडिओ बघा. चला तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय सद्गुरू.
जय सद्गुरू.